माऊली डेव्हलपर्सच्या देवगड साईटवर आलो आहे आणि आज आपण या पूर्ण झालेल्या घराची संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटेकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. तर आता आपली माऊली डेव्हलपर्सची देवगड पवनचक्कीवरची जी साईट आहे तर ती आता पूर्ण झालेली आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण टप्प्याटप्प्याने सर्व कामांचे अपडेट घेतलेले होते. तर आता या व्हिडिओमध्ये आपण या पूर्ण झालेल्या कामांचे अपडेट घेणार आहोत. तर जर तुम्हाला सिंधुदुर्गमध्ये कोकणात घर बांधायचं असेल तर आपल्या माऊली डेव्हलपर्सला नक्की संपर्क करा आणि आपण माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून कोणत्या क्वालिटीने आणि काम करतो तर या सर्वांच्या माहितीसाठी आपल्या सुवर्ण कोकण व्लॉगवर व्हिडिओज देखील अपलोड केलेले आहेत, तर ते सर्व बघा. नंबर कॉन्टॅक्ट नंबर देखील आपण स्क्रीनवर दिलेले आहेत. लास्ट आपल्या तीन गोष्टी राहिलेल्या होत्या, एक म्हणजे पेंटिंग, स्लायडिंग आणि त्याच्यानंतर आपलं डोअर फ्रेम. तर आज आपण या सर्व गोष्टींची माहिती घेणार आहोत. तर खूप सुंदर असं जे पेंटिंगचे कलर्सचे जे टेक्स्चर आहेत, पॅटर्न आहेत, तर ते या मालकांनी सिलेक्ट केलेले आहेत. साधी सिंपल जे आपण डिझाईन बघितलेली प्लास्टरमध्ये आपण जे ग्रूव्ह केलेले आहे ती पण खूप सुंदर अशी दिसते. आणि जे आपले स्लॅब, त्याच्यानंतर जे विंडोचे छज्जांचे जे ऑफसेट्स आहेत तर ते आपण एक वेगळ्या डार्क पॅटर्नमध्ये पेंट केलेले आहेत. आणि एक सिंगल कोट प्रायमर आणि डबल कोट आपले कलर, तर या प्रकारे पूर्ण आपण कलरचं काम केलेलं आहे. प्लिंथ जो पोर्शन आहे तर त्या प्लिंथला आपण एक वेगळा म्हणजे तो सेम जो आपण स्लॅब आणि विंडोच्या ऑफसेट्सना दिला आहे तर तोच आपण कलर या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. तर आता आपण इंटरनल बघूया. सेम हे आपण वरांडा आहे तर याची आपण पूर्ण माहिती घेतलेली होती आधीच्या व्हिडिओमध्ये. आपला इलेक्ट्रिकचा मीटर बॉक्स या ठिकाणी बाजूला इकडे फिक्स करण्यात आलेला आहे. आपला सागवानी डोअर आहे तर तो पॉलिश केल्यानंतर या प्रकारे पूर्ण लुक देतो. खूप सुंदर असा हा डोअर आहे. हे बघा, ही डिझाईन आपण बघितलेलीच, पण आता पूर्ण त्याला पॉलिश झाल्यावर खूप सुंदर असा वाटतोय. बाकी सर्व जे आपले ग्रिल्स वगैरे आहेत तर ते देखील पेंट झालेले आहेत. हे आपण ढोलपुरीची माहिती मागच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेलीच होती. या ठिकाणी हॉलमध्ये आता देखील कलरचं पूर्ण काम झालेलं आहे. इकडे पुट्टी म्हणजे या संपूर्ण घराला वॉल पुट्टी एशियन पेंटचीच आपण वापरलेली आहे. त्यानंतर सिंगल कोट प्रायमर आणि एस पेंट डबल कोट, तर आपण पूर्ण या ठिकाणी पेंटिंगचं काम केलेलं आहे. लाईट्स देखील फिक्स झालेले आहेत. फॅन या प्रक या ठिकाणी दोन फॅन आहेत, लाईट्स. त्यानंतर हे सर्व इलेक्ट्रिकचे बोर्ड वगैरे तर त्याचं चेकिंग वगैरे देखील सप्लाय आपण आता पूर्ण चालू केलेला आहे.
विंडोच्या ज्या फ्रेमची आपण या संपूर्ण माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये घेतलेलीच होती. तर त्या ठिकाणी आपले लादी वगैरे देखील झालेली आहेत लावून आणि इकडे स्कर्टिंग देखील लावलेलं आहे. स्लायडिंग स्लायडिंगचं काम आपलं बाकी होतं लास्ट टप्प्यामध्ये. या विंडोची लांबी पाच फूट आणि हाईट चार फूट असल्यामुळे या ठिकाणी आपण फोर ट्रॅक स्लायडिंग यूज केलेलं आहेत आणि इकडे आपण हे ॲनोडाईज मटेरियल यूज केलेलं आहे. याच्यामध्ये आपण ऑप्शन्स येतात, एक साधा प्लेन येतो ॲल्युमिनियम, एक येतो पावडर कोटेड, पण आपण या ठिकाणी ॲल्युमिनियम ॲनोडाय ॲनोडाईज आपण मटेरियल वापरतो. ह्याचा फायदा असा आहे की याला जे शक्यतो जास्त म्हणजे लवकर असे कलर्स वगैरे याचे जात नाहीत आणि खूप असा मजबूत असतो, त्यासाठी आपण या ठिकाणी ॲनोडाईज वापरतो. त्याचसोबत इकडे आपण मस्किटो नेट देखील लावलेले आहेत आणि ह्या ग्लास पॅनल, तर हे चार ग्लास पॅनल या ठिकाणी आपण लावलेले आहेत सेम. तर हे विंडोचं फ्रेमिंग वगैरे देखील प्रॉपर या ठिकाणी इकडे केलेलं आहे. टी व्हीसाठीचा पॉईंट इकडे प्रोव्हाइड केलेला आहे. या ठिकाणी ही जी भिंत आहे तर इथे टी व्ही पॅनल प्लस अजून जे डेकोरेशन म्हणजे आपले जे कपाट असतात तर त्या ठिकाणी असणार आहे, त्यासाठीच आपण या ठिकाणी इलेक्ट्रिकचं कनेक्शन ठेवलेलं आहे. बेडरूम बेडरूमला देखील खूप सुंदर अशी लाईट्स, फॅन, त्याच्यानंतर पेंटिंगचं काम झालेलं आहे. सेम या ठिकाणी देखील चार बाय चार फुटाच्या विंडो आहेत, पण या विंडोंना आपण इकडे मस्किटो नेट आणि दोन पॅनल, हे जे आपले ग्लासचे दोन पॅनल आहेत तर हे आपण दोन पॅनल या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्यानंतर बाहेरचे जे आपले विंडोजचे ग्रिल आहेत तर ते देखील आपण प्रायमर आणि पेंटिंग करून कंप्लीट केलेले आहेत. संपूर्ण काम झालेलं आहे. इकडे आता आहे ते बेडरूमसाठीचे इलेक्ट्रिकचे पॉईंट्स आहेत. इकडे आपण इलेक्ट्रिक्स आहेत, इकडे लाईट्स वगैरे सर्व लावलेले आहेत. इकडे छोटीशी देवखोली असणार आहे तर त्यासाठीचं आपण इकडे पॉईंट काढून ठेवलेला आहे. अजून एक्स्ट्रा लाईट्स पाहिजे असतील तर त्यासाठीचं कनेक्शन देखील ठेवलेलं आहे. फॅन आणि या ठिकाणी वरती लॉफ्ट, तर याचं देखील पेंट शक्यतो संपूर्ण घराला इंटरनल एक सेमच पॅटर्न आहे, जास्त काही चेंजेस नाही आहेत. बाथरूमचं देखील आपलं काम झालेलं आहे. या ठिकाणी मिक्सर वगैरे फिट करायचे होते तर हे देखील कोर्सा किंवा ग्रॅव्हिटी ब्रँडचे आपण सर्व फिटिंग्स वापरतो. शॉवर देखील फिट झालेला आहे. या ठिकाणी आपण वॉल माउंटेड कमोड बसवला आहे. इंडियन पाहिजे असेल तर तुम्हाला इंडियन देखील बसवून देऊ शकतो. जेट स्प्रे, एक नळ आणि त्याच्यामध्ये इकडे जो फ्लश टँक आहे तर तो आतमध्ये भिंतीमध्येच फिक्स केलेला आहे, तर एक्स एक्सटर्नल पाहिजे तर तसं आपण देखील लावू शकतो. व्हेंटिलेशनसाठी या ठिकाणी विंडो आहे आणि गिझरचं आपण कनेक्शन करून ठेवलं आहे, त्यासाठीचा इलेक्ट्रिक बोर्ड देखील या ठिकाणी आहे. तर नंतर आपण या ठिकाणी तो बसवू शकतो. एक सामान वगैरे ठेवण्यासाठी इकडे एक ग्रॅनाइटचा एक छोटासा पीस लावलेला आहे राऊंड शेपमध्ये.
किचनमध्ये देखील या ठिकाणी सर्व फिटिंग्स आणि कनेक्शन झालेले आहेत. तर एक जो आपला कनेक्शन आहे हे वरच्या टाकीचं आहे आणि एक जे आपलं कनेक्शन आहे ते आहे पाणी भरण्यासाठी. तर त्यासाठीचे आपण दोन्ही पण फिटिंग्स इकडे झालेली आहेत. वॉटर फिल्टर किंवा काही इतर ओव्हन वगैरे असेल त्यासाठीच आपण या ठिकाणी इलेक्ट्रिक पॉईंट देखील दिलेले आहेत मिक्सरसाठी वगैरे. एक्झॉस्ट देखील आपण लावलेला आहे किचनसाठी. या ठिकाणी गॅस शेगडी असणार आहे. याची विंडो देखील पूर्ण स्लायडिंगचं काम करून मस्किटो नेट वगैरे लावून पूर्ण व्यवस्थित पॅक झालेली आहे. फ्रीजसाठीचं कनेक्शन या कॉर्नरला आपण ठेवलेलं आहे आणि जे संपूर्ण मेन कनेक्शन्स असणार आहेत तर ते ह्या एका ठिकाणी आपण सर्व लावलेले आहेत. इलेक्ट्रिकमध्ये काम करताना आपण जे आपले संपूर्ण कनेक्शन्स आहेत तर आपण जे पॅसेजच्या एका सेंटर ठिकाणी ठेवतो आणि इथून हे जे ट्रिपरमार्फत सर्व रूम्सला कनेक्शन जातात, जेणेकरून भविष्यात काही शॉर्ट सर्किट वगैरे एखाद्या रूममध्ये झाल्यास फक्त त्याच रूमचं कनेक्शन या ठिकाणाहून ट्रिप होईल, दुसऱ्या जे रूम्सला वगैरे काहीही प्रॉब्लेम होणार नाही. तर ती आपण काळजी घेतो. प्लस जो आपण बाथरूमच्या वरती जो स्लॅब प्रोव्हाइड केलेला असतो तर त्या ठिकाणी आपण इन्व्हर्टरसाठी देखीलचं कनेक्शन या ठिकाणी आणि वायरिंग करून ठेवलेलं आहे. भविष्यात जर तुम्हाला इन्व्हर्टर लावायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट ह्या ठिकाणी तो इन्व्हर्टर वगैरे लावू शकता. त्यानंतर आपलं रेलिंगचं काम देखील बाकी होतं, तर हे आपण स्टीलचं रेलिंग केलेलं आहे. ही डिझाईन आणि हा पॅटर्न आहे तर हा पॅटर्न मालकांच्या आवडीनुसार म्हणजे त्यांना जी डिझाईन पाहिजे तर त्यानुसार आपण ही डिझाईन त्यांना लावून देतो. एकदम मजबूत असं हे रेलिंग या ठिकाणी आपण लावलं आहे, जेणेकरून जे ज्येष्ठ नागरिक वगैरे असतील, लहान मुलं असतील, त्यांनी जोर दिला तरी पण या ठिकाणी काय प्रॉब्लेम होणार नाही. शक्यतो इंटरनलचे जे रेलिंग वगैरे असतात ते आपण स्टीलमध्येच द्यायचा प्रयत्न करतो. जी आय वगैरे असेल, कॉन्क्रीटचे असेल तर ते आपण एक्सटर्नल फेसला लावतो. इकडे देखील आपले सर्व बोर्ड्स वगैरे लावलेले आहेत. टू वे स्विच या ठिकाणी आहेत, म्हणजे इथून पण तुम्ही चालू बंद करू शकता स्टेअर केससाठीच्या लाईट्स. आणि या ठिकाणी आहे वॉश बेसिन, त्याचं देखील सर्व कनेक्शन्स आणि फिटिंग्स झालेली आहेत. पंपाचं कनेक्शन तर इथे ठेवलेलं आहे आणि वॉश बेस वॉशिंग मशीन या ठिकाणी असणार आहे, तर त्यासाठीचं देखील पाईपचं कनेक्शन वगैरे आपण ह्या कॉर्नरला या ठिकाणी केलेलं आहे. तर आता आपण वरच्या साईडला जाऊया. इकडे देखील आता क्लिनिंग वगैरे आपलं सर्व झालेलं आहे आणि साईट आता ओके झालेली आहे. हँडओव्हर आपण करू या दोन दिवसात.
इकडे देखील हे सर्व डोर्स लावले झालेले आहेत. सेम जो आपला ग्राउंड फ्लोअरचा बाथरूम होता त्याच प्रकारे आपला फर्स्ट फ्लोअरचा देखील बाथरूम आहे. फक्त या ठिकाणी एक आपण वॉश बेसिन एक्स्ट्रा बसवलं आहे, कारण या ठिकाणी इकडे जागा नव्हती, त्यामुळे आपण ह्या स्पेशियस असं सात बाय चारच्या बाथरूममध्ये आपण इकडे वॉश बेसिन बसवले आहेत. बाकी सर्व सेम आहेत. शॉवर, गिझर, मिक्सर, त्याच्यानंतर एक नळ आणि जेट स्प्रे वगैरे, कमोड सर्व सेम आहेत ॲज पर ग्राउंड फ्लोअरच्या आपल्या बाथरूमप्रमाणे. इकडे देखील हा बेडरूम आहे. कलरमध्ये काही चेंजेस नाहीत, संपूर्ण इंटरनल देखील कलर सेमच आहे. काही ठिकाणी हॉलला पॅटर्न वगैरे करतात तर तो देखील आपण तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे करून देऊ शकतो. आपण या ठिकाणी लाईट्सचं देखील कनेक्शन्स आहेत, ए सीचं देखील कनेक्शन ठेवलेलं आहे. इकडे देखील चार बाय चार फुटाच्या प्रशस्त अशा खिडक्या आहेत. प्लस इकडे बेडरूम, इकडे बेड असणार आहे, तर त्यासाठी आपण साईडलाच या ठिकाणी इलेक्ट्रिकचं बोर्डचं कनेक्शन दिलेलं आहे, चार्जिंग पॉईंट वगैरे. आणि इकडे लॉफ्ट आणि जे बाकीचे इंटरनल सर्व फॅन आणि लाईट्स आहेत तर ते कनेक्शन आपण या डोअरच्या बाजूला इकडे दिलेलं आहे. खूप सुंदर. इकडून आहे आपली एक्झिट, तर या ठिकाणाहून आपण बाहेर जातो. तर हे देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं. खूप सुंदर असा इथून व्ह्यू मिळतो आपल्याला देवगड पवनचक्कीचा. आणि इकडे पण पेंटिंग सर्व झालेलं आहे. हे देखील पेंटिंग आहे. हे एक्सटर्नल वेदरप्रूफ पेंट आपण वापरतो एशियन पेंटचा. एक्सटर्नलवरून असा तुम्हाला मस्तपैकी असा लुक दिसेल. बाहेरून आपण हे जे आपले एक विंडोची बॉर्डर आहे ना, तर ह्याला एक आपण ग्रूची डिझाईन केलेली होती, तर त्यावर देखील सुंदर असं कलर कॉम्बिनेशन. म्हणजे या ठिकाणी तीन पॅटर्न आपल्याला दिसत आहेत. एक जे आपले स्लॅबचे जे ऑफसेट आहेत, जे व्हरांड्याचं देखील स्लॅब आणि फर्स्ट फ्लोअरचं स्लॅब, विंडोचे जे छज्जाचे ऑफसेट आहेत, तर ह्याला आपण एक वेगळा पॅटर्न, अगदी प्लिंथला पण वेगळा एक पॅटर्न सिलेक्ट केला आणि प्लस बाकी पूर्ण घराला एक वेगळा कलर आहे लाईटमध्ये. आणि ह्या ज्या पूर्ण डिझाईनच्या पट्ट्या आहेत ग्रूमधल्या, तर त्याला एक वेगळा पण कलर दिला आहे. तर खूप सुंदर असा ओव्हरऑल लुक दिसतोय. अगदी पॅरापीटची डिझाईन देखील साधी सिंपल आहे, पण खूप सुंदर असा लुक वाटतोय. त्यानंतर इकडे पाठीमागे जर बघायला गेलात तर या ठिकाणी देखील आपलं आता जे प्लंबिंगचं पूर्ण कनेक्शन्स होतं तर ते देखील कंप्लीट झालेलं आहे. या ठिकाणी आपले टॉयलेटचा पूर्ण टाकी आहे, त्याच्यावर देखील आपण संपूर्ण कडप्पा टाकून त्याला पॅक करून साईडने प्लास्टर देखील केलेलं आहे. सर्व कनेक्शन्स या ठिकाणी झालेले आहेत. एअर वेंटसाठीचा देखील आपण पाईप या ठिकाणी दिलेला आहे. ओव्हरऑल काम आता शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे. तर आता मालक मुंबईवरून आलेत, तर अजून त्यांच्या काय छोटे मोठे काय पॉईंट्स असतील तर ते क्लिअर करून आपण या ठिकाणी आता या दोन दिवसात त्यांना या घराचं हँडओव्हर करणार आहोत.
माऊली डेव्हलपर्स हे नाव जेव्हा येईल तेव्हा एकच सांगेन, Mauli Developers is equal to quality.
तुम्ही बघितलं तर तुम्ही पहिल्या क्षणी बघाल तेव्हा वाटेल की हा काहीतरी आहे, म्हणजे चांगलं दिसतंय. माझं एकच म्हणणं होतं की आपण आपले एवढे पैसे घालतोय तर ते काहीतरी चांगलं दिसलं पाहिजे. आणि मेन गोष्ट म्हणजे हे दोघेही इंजिनियर आहेत, सो ते कळालं तेव्हा मी निश्चिंत झालो की चांगलं काहीतरी करेल ते चांगलंच होईल. आणि ह्यांच्या दोन तीन साईट्स मी पाहिल्या होत्या, यूट्यूब पण गो थ्रू केलं होतं. फार सुंदर काम आहे त्यांचं. I would recommend की तुम्ही पण जेव्हा तुमचं करायचं असेल तेव्हा माऊली डेव्हलपर्सकडूनच करा. आम्ही साधारण जूनच्या पहिल्याच तारखेला चालू केलं होतं आणि डिसेंबर एंडला हे कंप्लीट झालं आहे.
Construction साठी म्हणजे सहा सात
तरी सहा सात महिने झाले असतील.
ओके, सहा सात महिने पूर्ण झालं.
हो हो.
ह्या घराचं काम आम्ही जूनच्या पहिल्या आठवड्यात सुरू केलेलं होतं आणि साधारण अकराशे स्क्वेअर फीटचं काम पूर्ण करायला आम्हाला सहा महिने लागले. जानेवारीच्या आता फर्स्ट वीकमध्ये हे काम पूर्ण झालेलं आहे. हजार स्क्वेअर फीटच्या घराला आम्ही सहा महिने हा टाईम पिरियड देतोच आणि पावसामध्ये असेल तर थोडासा पावसावर पण डिपेंड आहे की त्यावेळी काही काम बंद असतं, तर त्यासाठी आम्ही सहा महिने सात म सहा महिने आम्ही कामाचा टाईम लिमिट देतो. जर payment term time to time असतील तर काम एकदम सहा महिन्या किंवा जास्तीत जास्त साडेसहा सात महिन्यामध्ये पूर्ण होतं. तर ह्या घराचं कामाची व्हिडिओ ही तुम्हाला कशी वाटली त्या मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला सिंधुदुर्गात कोकणात घर बांधायचं असेल तर आपल्याला नक्की कॉन्टॅक्ट करा. या संपूर्ण घराच्या डिटेल्सची माहिती आपण किंवा आपण कोणत्या प्रकारे घर बांधतो, एस्टिमेट्स वगैरे आहेत तर ते आपण सर्व चर्चा करू शकतो. तर हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. असेच आम्ही माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून कोणत्या प्रकारे घरं बांधतो त्याचे सर्वांचे अपडेट आम्ही आपल्या suvarna kokan vlog YouTube चॅनलवर देत असतो. तर त्यासाठी suvarna kokan vlog YouTube channel देखील नक्की सबस्क्राईब करा.